कासावली वेळसाव परिसरात तणावचे वातावरण निर्माण झाले आहे स्थानिक रहिवाशांनी विरोधी पक्ष नेत्यांच्या उपस्थितीत रेल्वे अंडरपासच्या कामाला जोरदार आक्षेप नोंदवला आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की रेल्वे अधिकाऱ्यांनी जमीन मालकांची संमती न घेता खाजगी जमिनीत प्रवेश करून नियमांचं उल्लंघन करत काम सुरू केलंय संतप्त ग्रामस्थांनी हे काम तत्काळ बंद करण्याची तसेच योग्य अधिसूचना न देता कामाला सुरुवात कशी झाली याबाबत रेल्वेकडून स्पष्टीकरण मागितले आहे तु बस मेवलो तांव इज द डाऊट ही इज गॉट ऑल द डॉक्युमेंट द थिंग इज जितले तितले थिंग गो आउट ऑफ वॉट इज हॅपनिंग हा सांगता पण द क्वेशन इज नॉट ते किती करता आम्ही हांव ताजी प्रॉपर्टींचे जबरदस्ती ते भितर गेल्या ओके खोले आम दोरीक मोडले हंगल्ले मोडले सगळी झाडां कापली दे आर अ लॉन टू एन ओके आणि आता काय ताणें म्हाका सांगले आय वॉज लिटल दिस थिंग त्यांना म्हणे आप जॉ जो ताणें आमच्या म्हणलें न्ही सगल्या फुडल्यान जाके कंप्लेन करू म्हणता एवरी क्वेश्चन द रिक्वरमेंट ऑफ युर एंटरप्रोनर्स नो वे ओन्ली कम इन सॉलिडरिटी विद जेंटलमेन्स प्रॉपर्टी वाय आई विल टेल यू अक्रॉस गोवा अक्रॉस गोवा दे हैव डन दिस दे हैव स्नैच द प्रॉपर्टी दिस एंटायर प्रोजेक्ट इज अगेन्ट द पीपल इज अगेन्टीन Private properties are bought by the government or some agent. How can this machinery, such of machinery come here? Tomorrow something happens to this machinery, who is responsible? Can you enter into somebody's property without his permission? And there is a complaint with the police uh, which is pending. I have so filed a complaint, complaint yesterday. He is a representative of half of Goa. His complaint is not being given hit to. Which is what? This is institutionalized dadagiri, And it is work on a Sunday. Today is a Sunday. Just like the robbers come in the night and rob people's houses, the government is working on Sundays. Tell me, what is the haste in working on a Sunday? This is completely wrong and we'll fight this. You spoke to the property owner, what I, did he say? The property owner is also here. He is here. There is no acquisition complete. They have, uh, people they have gone through the records. There is no, it is anticipated and people are barging into it is a clear case of trespass. And we will take this to the logical conclusion. We cannot have this. I will speak to whoever is concerned. But first thing, the machinery has to be out. Law, has to be, law is that the property has to be in the hands of the landlord. He is the new uh, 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 holding property rights here. You can't just encroach it. This is official trespass. With government backing. Can't happen like really. यस्ट डे द प्रॉपर्टी ओनर अप्रोच में आय आश फोर ऑल द डॉक्यूमेंट्स हमें सगले डॉक्यूमेंट चेक के क्या थोड़े फाउट देर इज समिस्प्यूट ऑफ एम्बिग्विटी हमें पैंले एब्सोल्युटली नो प्रॉब्लम इज प्रॉपर्टी ओनरशीप डॉक्युमेंट्स एंड इट एज कम डाउन फ्रॉम हंड्रेड ऑफ इयर्स लास्ट थ्री फोर हंड्रेड इयर्स इट एज कम डाउन टू डे एंड ट्री डे इज ऑन ट्वेंटी एथ वेन यू वॉज पासिंग डिसाईड की सॉ दॅट हीज कंपउंड हेज बीन डिमॉलिश्ड एन द ट्रीज आर कट सो ही फाईल्ड अ कंप्लेन एट वेर्ना पोलीस स्टेशन येस्टडे ही टोल मी नो ॲक्शन हेज बीन टेकन सो येस्टडे आय हॅव फाईल्ड अ कंप्लेन ऑन बिहाफ ऑफ दॅट ओनर ऑफ दीस प्रॉपर्टी इज द ओनर बिकॉज इफ यू डोंट स्टँड बाय दिस गोयकार आमचे जे ही खुली आम दादागिरी पण चालू असा सेंट्रल एजन्सी घेऊन कापता अँड आय वीन रेज दिस ऑल्सो इन पार्लमेंट फाटले फ आय रेज द रेल्वे मिनिस्टर मिस्टर अश्विनी वैष्णव ही सेट ना मातचं प्लीज ट्राय टू कॉपरेट आय सेट दर नो क्वेशन ऑफ कॉपरेशन यू कॅनॉट ट्रेनपास इन टू पीपल्स हाऊसीज दे हे डन इट विथ अ लेडी इन वेल सॉ हर प्रॉपर्टी आई हांगा केला ॲन दॅट जी एम ऑफ आय एन एल ब्रेझनली से तुम्ही कंप्लेन कंप्लेन म्हणजे करंजींग सो वी विल शो गरमेंट ऑफिसीस जेव्हा बंद असतात हे प्रमोद सावंताचे सरकार पोलिसांना मिसयूज करून आज हे ट्रेसपासिंग चाललं आय थिंक सेड वी रेज इश्यू इशू आमचो मेंबर ऑफ पार्लमेंट ऑल्सो रेज आय थिंक गोयच्या लोकांनी जो चीफ मिनिस्टर आज गोयभर भोंवता पळय की तुमचे घर आपण म्हणून ही सगळी फटिंगपणा आज उघडी झाल्या एक कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीन कंपाउंड तोडून पोलिसाक वचं वापर करून आज हे ट्रेसपासिंग करतात सो दिस इज कंप्लीट कोलेप्स ऑफ द एडमिनिस्ट्रेशन ऑफ बी जे पी आम्ही टाइम एंड अगेन सांगित असा की गव्हर्नर इंटरव्ह्यून जाऊन हे सरकार डिसमीस करचे कि्याक हे सरकार इज नॉट फॉर द पीपल ऑफ गोवा गोयकाराचे जागे आज जमनी हडप करपाचा प्रयत्न चालला बाब कॅप्टनान सांगले तसे की हे सगळे चला कोळशाचे डबल लेनिंग करपा किया कोळसो जिंदाल आणि अडानी દોન ક્રોની કેપિટલિસ્ટ કોસો વે આ પ્રકરણ અને ટાઈમ દોન વર્ષ જાય પ્રોબ્લેમ જ કોણ આ કોણ રિપ્વેસ્ટનાં આગે પ્રોસિજર કરે કામ હાતીનલા અને આજ ઓલરેડી તેણે સકા સાત કામ સ્ટાર્ટ ઓલમોસ્ટ કામ કાબાર જાવ એક ડિમાન્ડ હાલ પૂર સ ગામ તરપંચ સરપંચ આ પંચ બી સગ હવે લોકલ લોકલ અડ્યા છે લોક હાથ બાયપાસ ખબર આ तुम्ही मिडिया तुम्हाला मिडियाकू खबर असा ला टाईम किले पावटी हंगाच कितले इन्सिडेंट झाले कितले जण मेले तुम्ही त्यांना दाखवताले रेल्वे वयता ते ओढ घालून वय दाखताले हे तुम्हाला दिसते पडता हाकात लाून इतले इन्सिडंट त्यांना म्हणून हा लोकांचा एक डिमांड आलो आणि हे बाबा आमचा अंडर बायपास हो करून घेतला मला मा, दुसरे हा काय सांगाचं ना की हे बरे भाषेन काम करून आमच्या लोकांना आम्हाला दिवशी ताजो डिमांड हालो इतली वर्ष किती वर्ष झाली व ते बोडे किले गेले हा ते उपक्रम नका पण आज हे काम जाता आमच्या चवच्या लोकांक घेऊन आम्ही हुगली गेल्ली हुबली आमचा कॉश आमचा साहेब देखून आलेलो आमच्या बारा आम्ही रिक्वेस्ट केलं त्यांना जी एमां मवले आमच्या त्या ऑफिसरांक मवले आणि व आम्ही पास करून हाडला आज ताजे काम जातं আমাক কাই না কিন্তু আমাৰ লোক ডিমাণ্ড এক ডিমাড প্ৰব্লম আৰু চল্ভ কৰোঁ চাওঁ